Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत दिवड तालुका माण इथं पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेअंतर्गत वनराई बंधाऱ्याचं काम पूर्ण करण्यात आले. गावातील ज्योतिबा मंदिर परिसरातील ओढ्यावर हा बंधारा बांधण्यात आला. या श्रमदान उपक्रमात दिवडगावच्या सरपंच अर्चना संजय कुमार सावंत, डॉक्टर संजय कुमार सावंत यांच्यासह गावातील ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. या सामूहिक प्रयत्नांमुळे बंधारा पूर्ण झाला असून आता गावातील पाणी साठवण आणि शेतीला मोठा फायदा होणार आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.